SOLAPUR Hyderabad राष्ट्रीय महामार्गावर नळदुर्ग येथे देवदर्शनासाठी जाणाऱ्या क्रुझर जीपचा अपघात होऊन 5 ठार तर 8 जण गंभीर जखमी झाले आहेत. आज सकाळी धाराशिवजवळ गाडीचा टायर फुटल्याने हा अपघात झाला. सोलापूरमधील उळे येथील भाविक नळदुर्ग येथे देवदर्शनाला जात होते. ते धाराशिवमधील अंदूर परिसरात आले असता त्यांच्या जीपचे टायर्स अचानक फुटले. त्यामुळे चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि ही जीप एका ट्रॅक्टरला धडकून रस्त्यावर पलटी झाली. या धडकेत जीपचा चेंदामेंदा झाला. अपघातानंतर नागरिकांनी मदतकार्य राबवून जीपमधील मृतदेह बाहेर काढले. या अपघातामध्ये 3 महिलांसह 5 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 8 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर सोलापूर येथे उपचार सुरू आहेत. अपघातामधील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.